मित्रांनो, पुण्यामध्ये आत्ताच एक घटना घडलेली आहे आणि त्या घटनेमध्ये एक नाव मोठ्या प्रमाणात चर्चिलं जात आहे, ते म्हणजे निलेश घायवळ. नेमकं निलेश घायवळ हे व्यक्तिमत्व आहे काय, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बुधवारी मध्यरात्री कुख्यात निलेश घायवळ टोळीने पुण्यात धुमाकूळ घालत सलग दोन गंभीर गुन्हे केले. कोथरूडमधील मुठेश्वर परिसरात प्रथम छत्तीस वर्षीय प्रकाश धुमाळ याच्यावर गोळीबार करण्यात आला. त्यानंतर काही अंतरावरच सागर साठे या तरुणावर कोयत्याने वार करून हल्ला करण्यात आला. एकाच रात्री दोन रक्तरंजित कृत्यामुळे पुन्हा एकदा घायवळ टोळी चर्चेत आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी टोळीतील मयूर कुंभार, मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत याच्यासह आणखी एका साथीदाराला अटक केली आहे. सर्व पाचांवरती दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. प्राथमिक चौकशीत आरोपींनी आम्हीच इथले भाई असा दहशतीचा आव आणत हे हल्ले केल्याचं समोर आलं आहे. केवळ गाडीला साईड न दिल्याच्या कारणावरून धुमाळ यांच्यावर गोळीबारी करण्यात आली, तर सागर साठे याच्यावर कोणतंही कारण नसताना फक्त दहशत पसरवण्यासाठी बळीचा बकरा म्हणून कोयत्याने वार करण्यात आले. मागील काही दिवसापासून शांत असलेली घायवळ टोळी पुन्हा सक्रिय झाल्याची चर्चा स्थानिकांमध्ये रंगू लागली आहे. आता या घटनेत निलेश घायवळचा हात आहे का हे पोलीस तपास करत आहेत. आपण जाणून घेऊ नेमकं निलेश घायवळ आहे कोण. निलेश बन्सीलाल घायवळ हा पुण्यातील कुख्यात गुंड म्हणून प्रसिद्ध आहे. तो मूळचा सोनेगाव, तालुका जामखेडचा असून अत्यंत उच्च शिक्षित आहे. पुण्यात शिक्षणासाठी आल्यानंतर त्याने मास्टर्स इन कॉमर्सची डिग्री पूर्ण केली. मात्र शिक्षण घेऊन नोकरी करण्याऐवजी तो गुन्हेगारी विश्वामध्ये शिरला. दोन हजार ते दोन हजार तीन या काळात घायवळची भेट गजा मारणे याच्याशी झाली. दोघांनी मिळून एका खुनाची घटना घडवली आणि सात वर्षांची शिक्षा भोगली. जेलमधून सुटल्यानंतर घायवळ आणि गजा मारणे यांच्यात आर्थिक व्यवहार आणि वर्चस्वाच्या कारणावरून वाद निर्माण व्हायला सुरुवात झाली. यामुळे दोघांमध्ये वैराचे नाते तयार झाले.
घायवळवर हत्या, हत्येचा प्रयत्न, बेकायदा शस्त्र बाळगणं, खंडणी वसूल करणं, मारामारी, हाफ मर्डर आणि परिसरामध्ये दहशत निर्माण करणं असे तब्बल तेवीस ते चोवीस गुन्हे पुण्यातील विविध पोलीस ठाण्यात दाखल आहेत. कोथरूड परिसरातील सुतारवाडीत तर त्याची मोठी दहशत आहे असं मानलं जातं. गजा मारणे गँगने त्याच्यावर दोन वेळा जीवघेणा हल्ला केला आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून घायवळ टोळीने देखील हिंसक कारवाया केल्या. यातील सर्वात गाजलेला गुन्हा म्हणजे दत्तवाडीतील गुंड सचिन कुडले याची हत्या. सचिन कुडलेचा रस्त्यात पाठलाग करून फिल्मी स्टाईलने खून करण्यात आला होता आणि याच घटनेनंतर निलेश घायवळसह सव्वीस जणांवरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. दोन हजार एकोणीसमध्ये घायवळ हा जामीनवरती सुटला. इतर खटल्यांमधून देखील तो हळूहळू जामीन मिळवत गेला आणि दोन हजार तेवीसमध्ये तो पूर्णपणे तुरुंगातून बाहेर आहे. त्यानंतर तो पुन्हा खंडणी, टोळीयुद्ध आणि विविध हिंसक गुन्ह्यांमध्ये गुंतल्याचं समोर आलं आहे. एबीपी माझाच्या रिपोर्टनुसार निलेश घायवळ हा ई कॉमर्सचा विद्यार्थी असून शिक्षण घेत असतानाच त्याला काही कारणास्तव गुन्हेगारीकडे वळावं लागलं. पुण्यातील गल्ली बोळामध्ये बॉस या नावाने त्याची दबंग अशी ओळख आहे. त्याच्या नावाचा दबदबा आज देखील गुन्हेगारी जगतामध्ये चर्चेला जातो. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.